M D news, दिशा परिवर्तन.
मंगळवेढ्यात जल्लोष मराठी कार्यक्रमाने जिंकली रसिकांची मने. शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनानिमित्त अभा मराठी नाट्य परिषद शाखा मंगळवेढ्याच्या वतीने इंग्लिश स्कूलच्या यशवंत मैदानावर संपन्न झालेल्या जल्लोष मराठी या मराठी लावणी, सदाबहार गाणी, विनोद या व नृत्यांच्या जल्लोषाने उपस्थित असलेल्या रसिकांची मने जिंकले. सुरुवातीस नटराज पूजन करून द मी कदम गुरुजी यांच्या प्रतिमेस मंगळवेढा तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन सिद्धेश्वर अवताडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर डॉक्टर श्रीराम लागू रंगमंचाचे पूजन माजी पालकमंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास अवताडे शुगर्सचे चेअरमन संजय अवताडे, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर शिवाजीराव पवार, मसापचे जिल्हा प्रतिनिधी पद्माकर कुलकर्णी, धनश्री महिला पतसंस्थेच्या चेअरमन प्राध्यापक शोभा काळुंगे, शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर सुभाष कदम, सचिव प्रियदर्शिनी कदम, सहसचिव श्रीधर भोसले, नियामक मंडळाच्या सदस्या प्राध्यापक तेजस्विनी कदम, डॉक्टर मीनाक्षी कदम, मनीषा महाडिक व अभा मराठी नाट्य परिषद शाखा मंगळवेढाचे सदस्य, शिक्षण प्रसारक मंडळ अंतर्गत विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी व नाट्यप्रेमी तसेच अनेक महिला उपस्थित होत्या. माजी सदस्य यतिराज वाकळे, मसाप सोलापूरचे प्रमुख कार्यवाह गिरीश दुनाखे, कामगार कल्याण केंद्र संचालक नागेश कवडे, नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष राजाभाऊ चेळेकर, कार्यवाह अशफाक काझी, शिवार नाट्य संमेलनाचे कार्याध्यक्ष दिगंबर भगरे, डॉक्टर शरद शिर्के, डॉक्टर प्रीती शिर्के, प्राध्यापक उज्ज्वला पाटील, अजित शिंदे, राजेंद्रकुमार जाधव, राकेश गायकवाड, सुहास माने, युवराज जगताप, सचिन ढगे, सतीश सावंत, धनंजय पाटील, रामचंद्र दत्तू, राजेंद्र गायकवाड, ज्ञानेश्वर कोंडुभैरी, ॲडव्होकेट संभाजी घुले, इंद्रजित घुले, मालिकांमधील कलाकार अभिनेत्री धनश्री काडगावकर, मृण्मयी गोंधळेकर, चला हवा येऊ द्या फेम अंकुर गा वाढवे, स्नेहल शिदम, गायक अनिल प धुरी, अजित विसपुते, सुजित सोमन या कलावंतांनी आपल्या व सादरीकरणाद्वारे धमाल उडवून टाळ्यांचा प्रतिसाद मिळवला. कार्यक्रमाचे निवेदन निर्माता व स्वप्नील रास्ते यांनी केले, तर बालाजी शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले. मंगळवेढा प्रतिनिधी.
एम डी न्यूज, दिशा परिवर्तन.